दारकच्या हरीचं चांगले.
आज या ठिकाणी काय काय कार्यक्रम झाले ते सांगा सगळं सविस्तर. काय कार्यक्रम झाले?
आज या ठिकाणी हार जागराचा कार्यक्रम असतो. या ठिकाणी मूळ देवस्थान बिरोबा देव डोंगरावरचा देव होता. तो देव भक्ताच्या एक भक्तीने होती आणि भक्तीला ते वरती देव डोंगरावर चढता येत होतं, म्हणून ती भक्तींनी देवाची मनोभावी सेवा केली आणि भक्तीने वर मागून घेतला की देवा मी तुझ्याकडे येऊ शकत नाही, तूच माझ्याकडे ये. त्यावेळेला देवाने डोंगरावरून या ठिकाणी पहिला पाऊल टाकला, म्हणून या ठिकाणी पाऊतक म्हणतात. मूळ देवस्थान या यानंतर देव बिरोबाच्या बनामध्ये गेला, तो तीन विशीच्या ठिकाणी तो थांबलेला आहे, वारुळ तिथे आहे. आणि या ठिकाणी आज जो कार्यक्रम आहे हा हार जागराचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी प्रथम येऊन अं, दोन गजेंद्र कार्यक्रम होतो, हेडमो होतात, त्यानंतर गजेंद्र होतं, त्यानंतर देवाचं मेन वर्षाचं जे भाविक असतं, वर्षाचं जे भवितव्य असतं, मेघ माळा धारण धुरण सगळे जे शेतीच्या कल्पना असतात, माणसाचे आजार असतात, त्याबद्दल देव सर्व गोष्टीची माहिती सांगतो आणि ते त्याप्रमाणे पुजारी सर्व कार्यक्रम करतात. सर्व गावकरी हा सर्व भक्तजन गावकरी हा मिळून सर्व कार्यक्रम करतात.
वेगवेगळ्या बुडक्यातल्या पुजाऱ्यांना वेगवेगळा मान आहे, काय मानपान आहे तर ते जरा सांगा.
या ठिकाणी देवटे घेण्याचा कार्यक्रम तो वडकांच्या आळीमध्ये म्हणतात तो कार्यक्रम आहे. ढोल वाजण्याचा कार्यक्रम हा सार्वजनिक असतो. त्यानंतर देवाजवळ जी तलवार असते ती तलवार त्या त्यांच्या भावकीमध्येच वाटून दिलेली असते. त्या ठिकाणी भंडार टाकून देवाचा इथं नारळ फोडण्याचा जो कार्यक्रम असतो तो देवापाशी जो नऊ दिवस हळद कुंकू लिहिला जातो तोच इथं देवाजवळ इथे येऊन नारळ फोडला जातो.
नवरत्न म्हणजे काय सांगा, पुजारी नवरात्रात का उपवास धरतात ते पण सांगा.
नवरात्रामध्ये सर्व पुजारी आणि सर्व देवाचे भाविक देवाजवळ येऊन घटस्थापना करतात. घटस्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी घटस्थापने आदल्या दिवशी पूर्ण दिवसभर त्यांचा उपवास असतो. सकाळी उठून दुसऱ्या दिवशी चोवीस तास त्यांचा उपवास असतो. नंतर त्यांचा नऊ देवाची रजा झाली, त्यानंतर त्या देवाची रजा झाल्यानंतर हा त्यांचा फराळ चालू असतो. फराळामध्ये रताळ, केळी, दूध, साखर हाच त्यांचा मेन फराळ असतो. याच्या व्यतिरिक्त काही करता येत नाही. आणि देवाला प्रथम हळदकुंकू लिहिला जातो. हळदकुंकानंतर देवाला नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य दाखवल्यानंतर सर्वांनी देवाला चांगलं बोललं जातं. त्यावेळी सर्वजण मिळून देवाचा फराळ करतात.
उपवास कसा सोडला जातो? उपवास उपवास नवरात्र
उपवास हा ज्या वेळेला शिलंगण ज्या वेळेला शिलंगण असतात त्यावेळी सकाळच्या वेळी प्रत्येक घरातून पुजारी किंवा भाविक भक्तजन सकाळी घरातून पुरणपोळी आणतात आणि पुरणपोळी देवाला नैवेद्य दाखवतात.
सुटणार.
आणि जे नवरात्री असतात ते प्रथम नऊ दिवस उपवास केल्यामुळे शरीराला इतर पदार्थ खाण्याची सवय झालेली नसते, त्यामुळे भेंडी आणि बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी प्रथम खातात, थोडीशी अर्धीवर भाकरी खातात आणि नैवेद्य दाखवला जातो.
भक्तांच्या हाकेला ओ देणारा आणि नवसाला पावणारा देव म्हणून आपल्या आरेवाडीच्या बिरोबाची संपूर्ण जगभरामध्ये ख्याती आहे.
बरोबर.
तुम्हाला काय अनुभव आला, भक्तांना काय अनुभव आलेले आहेत ते जरा सांगा.
तिथे सर्व जे इथं भाविक येतात किंवा पुजारी येतात त्यांना प्रत्येकाला वैयक्तिक अनुभव असतो. देव हा दगडाचा आणला पण देव हा देवाचे मंदिर आहे, प्रत्येकामध्ये देव आहे, पण देवाचं एक ठिकाण त्यांनी नेमलेलं आहे. त्यामुळे सर्वजण हे देवाच्या अंतकरणापासून श्रद्धेनं या ठिकाणी येतात, मनोभावी देवाची पूजा करतात. ज्याप्रमाणे आपल्या एखादा मोबाईल असतो, मोबाईलची बॅटरी डाऊन झाली असते, ज्यावेळेला बॅटरी आपण फुल चार्जिंग करतो त्याप्रमाणे आपला हा देह आहे, त्या देहाची बॅटरी देखील वर्षभर डाऊन झाली असते, ती देहाची बॅटरी पूर्ण ऊर्जा पूर्ण करण्यासाठी या देवाजवळ येतात. नऊ दिवस मनोभावी सेवा करतात, पूजा करतात, भक्ती करतात आणि मनोभावी पूजा करून आपल्या पूजा करून अंगारा घेऊन आपल्या घरी जातात.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव आनंदा धोळा कोळेकर.
पुजारी आरेवाडी.